जय गजानन ताई. तर चाल आज तुला सांगतो आलू बोंडे कसे बनवायचे, आलू बोंड्याचा रस्सा बी कसा बनवायचा ते सांगतो, आलू बोंड्याची चटणी कशी बनवायची ते बी सांगतो आणि काही सिक्रेट असतात ते तुला कोणीच सांगणार नाही. या व्हिडिओमध्ये तुला प्रत्येक गोष्टी वेगळ्या वेगळ्या दाखवतो मी आणि हा व्हिडिओ आखरीपर्यंत पाय फक्त. चल ताई, आता आपण आलू बोंड्याची तयारी करू. तर चाल व्हिडिओला लाईक कर, शेअर कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर, कारण हे चॅनल तर भावाचा आहे. थोडं थोडं करून बेसन भिजून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यात गाठा तयार होत नाही आणि बेसन आपल्याला पतलं नाही, घट भिजवायचं आहे. आपण आता सोडा, हे टाकलं आपण आता याच्यात ओवा, हे टाकलं आपण आता मीठ, मीठ चवीनुसार घ्यायचं. हे आहे दोन चम्मच जिरं, दोन चम्मच सोप, दोन गाठे लसूण, पन्नास ग्रॅम मिरची आणि पन्नास ग्रॅम अद्रक. तर हे सात आठ माणसाले पुरीन अशा आलू बोंड्याच्या चटणीचा मसाला आहे. तर ताई हे मिरची घेतली आपण आबडधोबड काढून, हा अद्रक लसूणचा पेस्ट आणि हे घेतले आता धनी. आता याची द्यायची आपल्याला फोडणी. तर ताई कढईमध्ये आपण आता तीन पळ्या तेल घेतलं, हे टाकले आपण छोटा चम्मच आता मोहरी, आता टाकायचं आपल्याला जिरं एक चम्मच, आता धनी, आता सोप, आता टाकले आपण अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरव्या मिरच्याचा पेस्ट. आता याला चांगलं खालीवर खालीवर करून घ्यायचं, चांगलं मिक्स झालं पाहिजे ते. आता टाकायचं यात मीठ चवीनुसार, मग मीठ घ्यायचं एकजीव करून सगळं मिक्स करून चांगलं. आता टाकू आपण एक चम्मच हळद. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि खालीवर खालीवर मिक्स झाल्यानंतर याचे थोडे तुकडे करून घ्यायचे. फोडणीत मीठ याच्यासाठी टाकलं आपण की ते आलूले सगळीकडे लागते म्हणून. पाहता कसा कलर आला आता चटणीले. आता टाकू आपण याच्यात सांबार, मस्त खालीवर खालीवर करून मिक्स करून घ्यायचं. हे झाली आपली चटणी आता तयार. आता या चटणीला आपण थंड करून घेऊ आणि पुढची तयारी करू. चालतंय, आता घेऊ आपण आलू बोंडे तळून. हे टाकले तळायला आपण आलू बोंडे आणि चाल आता घेऊ आपण रश्श्याची तयारी करून. ताई हे आलू बोंडे झाले आपले आता तळून, पाय का मस्त कलर आला आणि आता मस्त चविष्ट लागतात खायला. तर चालतंय, आता आपण करू रश्श्याची तयारी. हे घेतलं आपण पंचवीस ग्रॅम खोबरं आणि हे दोन कांदे, दोन टमाटे आणि ह्या घेतल्या आपण पंधरा सोळा मिरच्या. तर आता आपण रश्श्याची तयारी करू. हे पन्नास ग्रॅम तेल, ताई आपलं तेल आता चांगलं तपलं. आता याच्यात टाकायचं आपल्याला लसण जो आपण पेस्ट करून घेतला. आता हे आपण अद्रकचा पेस्ट करून घेतला होता ते टाकायचं ताई. जे आपण कांदे घेतले दोन, हे त्याची पेस्ट हे पूर्ण टाकून घ्यायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता टाकू ताई आपण खोबरं. ते खोबरं आपण पाणी टाकून काढून घेतलेलं आहे, कारण मग यानं मसाला जळत नाही. हे टाकलं आपण खोबरं, याला बी एकजीव करून घ्यायचं खालीवर खालीवर. आता हे खोबरं चांगलं होऊ द्यायचं. पाणी टाकल्यानं कसं आहे, खोबरं पाणी टाकून काढल्यानं मसाला जळत नाही. खोबऱ्यानं आणि कांद्यानं असं तेल सोडलं पाहिजे चांगलं. खोबऱ्याचा आणि कांद्याचा वास आला पाहिजे, म्हणजे त्यांना तेल सोडलं. आता हे सोडून राहिलं तेल, हे पाय मस्त होऊ राहिलं आता हे. फक्त आपल्याला असं मिक्स करत हलवत राहायचं, म्हणजे जळालं नाही पाहिजे. आता आपण हे घेतल्या होत्या लाल मिरच्या, तर ह्या बी पाण्यातून काढून घेतल्या आपण, बारीक पेस्ट केला पाणी टाकू टाकू. हे टाकलं आता आपण याच्यात लाल मिरच्याचा पेस्ट, चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता थोडासा गॅस आपण स्लो करू. आणि आता याच्यात टाकायचं आपल्याला मसाला. हा टाकला आपण मसाला. तर ताई हा घरगुती मसाला आहे आमचा, आम्ही बाहेरचा मसाला वापरत नाही. हा मसाला बी कसा बनवायचा ते तुम्हाला सांगेन पण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हे टाकले ते आपण याच्यात एक चम्मच हळद, हे टाकली ते आपण याच्यात आता मटकी. आता करू आपण गॅस स्लो. मटकी चांगली मिक्स करून घ्यायची याच्यात. मटकी आम्ही घरीच भिजवली होती ताई, पहा कशी मस्त कोंब आले तिले, हे पहा कोंब दिसतात. आता आपण टाकू याच्यात जे आपण दोन टमाटे घेतले होते तिची प्युरी. हे टाकले आपण टमाट्याची प्युरी. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं प्युरीले, म्हणजे अजून चविष्ट लागते हे. आता टाकायचा आपण बारीक करून घेतलेला सांबार. आता डबल एकदा याले चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे झाला सांबार बी आपला चांगला मिक्स. आता टाकू आपण चवीनुसार मीठ. हे आपलं चवीनुसार मीठ. आता मीठ एकजीव करून घेऊ आपण चांगलं चांगलं मिक्स करायचं फक्त. आता याच्यात सोडायचं आपल्याला वरून पाणी, जसा रस्सा आपल्याला घट पतला जसा लागते तसा.
हलवत राहायचं ना पाणी टाक.
आता याला घ्यायचं आपल्याला चांगलं हलवून. मसाल्याचे काही गोळे आहेत काही पायाचं, मसाल्याचे गोळे झाले नाही पाहिजे अंदर. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे झालं सगळं चांगलं मिक्स. आता आता याला येऊ द्यायचे आपल्याला उकळी. तर याच्यावर ठेवायचं आपल्याला आता झाकण उकळी यासाठी. हे ठेवलं आपण याच्यात झाकण. आता याला येऊ द्यायची उकळी. उकळी आल्यानंतर आपली मटकी शिजली म्हणजे आपला रस्सा तयार आहे. हे पाहता ताई, आपला रस्सा झाला तयार. आणि पहा कशी रस्स्यावर तर्री आली. आता बघा, बनवला आता भावानं रस्सा. हे टाकायचा आपल्याला आलू बोंड्यावर रस्सा. हे झाला आपला रस्सा टाकणं याच्यावर. आता याच्यावर घ्यायचा आपल्याला दही. बघा मस्त दिसतात हे पाय दही टाकला आपण दही. याच्यावर टाकायचा आपल्याला आता सांबार. सांबार बारीक चिरून टाकायचा आणि ह्याच्यावर टाकायचे शेव. हे झाला आपला आलू बोंडा रस्सा तयार. चल ताई, तर व्हिडिओला लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन.